गेली 3-4 दिवस झालं लगातार पाऊस पडतो रात्रंदिवस आणि या ठिकाणी आम्हाला माथाडी कामगारांना, ट्रकवाल्यांना काम करताना खूप मोठी अडचण होते. मार्केटमध्ये पाणी तुंबलेलं आहे, 2-2 फूट पाणी आहे आणि त्यामध्ये छोट्या गाड्या आल्यामुळं खाली उतरून माल टाकावा लागतो आणि आमच्या माथाडी कामगारांच्या पायांना या ठिकाणी बऱ्याच कामगारांना पायाला या ठिकाणी खडी टाकलेली आहे. ते खडी पायाला लागून इथं कामगार आमचे काही रक्तबंबाळ झाले आहेत आणि या ठिकाणी गाडी सुद्धा पुढे निघत नाही आणि पाण्याचा निचरा बिलकुल होत नाही. तरी याची APMCनं दखल घ्यावी. आपत्ती व्यवस्था महापालिकेची आपत्ती व्यवस्था या ठिकाणी येत नाहीये. महापालिके जे बाजार समितीचे कर्मचारी असतात ते पाण्याचा निचरा
ते येतात का? कुठे दिसतात का?
नाही, कुणी येत नाही इथं, कुणी सुद्धा या ठिकाणी येत नाही. आणि कामगार
बाजार समितीचा स्वच्छता या साफसफाई कर्मचारी कोणी येतात का इथं?
आज या काल 2 दिवसामध्ये कुणी आलेले नाहीये आणि गटारांची झाकणं खोललेली नाहीये, तर पाण्याचा निचरा होत नाही.
आणि पंपिंग
पंपिंग पण लावलेली नाहीये. पाणी बाहेर फेकायसाठी पंपिंग लावणे गरजेचं आहे, परंतु या ठिकाणी लावलं जात नाही. कामगारांची, व्यापाऱ्याची कुणाला काही पडलेली नाहीये या ठिकाणी.
तर इथे जे संचालक आहे त्याला हे दिसत नाही. संचालक इथून त्यांच्या गाला पण बाजूला आहे.
संचालकाच्या गाड्याच्या बाजूला पण पाणी तुंबलेलं आहे, परंतु संचालक काय करतात हे मला माहित नाहीये. हे संचालकांची जबाबदारी आहे, परंतु ते या ठिकाणी दुर्लक्ष करतात असं मला वाटतंय.